नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नव्या अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आणि अथर्व विचारे यांची ओळख होते. त्यावेळेस अर्जुन हा आश्चर्यचकित होऊन अथर्वकडे पाहू लागतो. तेव्हा अथर्व अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये सर्वांना विचारतो, काय झाले, माझ्याकडून काही चूक झाली आहे का, एवढे माझ्याकडे का पाहतात? त्यानंतर अर्जुन हा त्याला सर्व त्याचे पेपर दाखवतो आणि अथर्व विचारे बोलतो, हे आधार कार्ड आणि सर्व पेपर तर माझेच आहेत, म्हणजे माझ्या जीवाला काही धोका होईल का, अशा सिच्युएशनमध्ये तो अडकलेला असतो, असा प्रश्न विचारतो. त्यावेळेस अर्जुन बोलतो, ज्या लोकांनी तुझ्या आयडेंटिटीचा उपयोग केला आहे ते लोक आपल्या स्वार्थासाठी कोणाचा जीव देखील घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत. आणि तेव्हा अथर्व विचारे अतिशय घाबरतो. त्यावेळेस सायली व सायली या अथर्व विचाराच्या समोर हात जोडून त्याला विनंती करते, दादा तू माझी माझ्या वडिलांना सोडण्यासाठी मदत कर, माझी तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. आणि तेव्हा अथर्व विचारे देखील विचार करू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मधुभाऊला सोडण्यासाठी अथर्व विचारे हा सायली आणि अर्जुनची साथ देणार का हे पाहणं अतिशय रंजनकारक ठरणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या मालिका विश्वातील रंजक माहितींसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.